नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे ताजे सोयाबीन बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त बाजारभाव मिळालेला आहे ते आपण आज पाहणार आहोत. आपण जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या मोबाईलवर रोजचे ताजे सोयाबीन बाजारभाव बघायचे असतील तर आपल्या H P king editor YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला रोजचे अपडेट मिळत राहील. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
वाह, क्या सीन है!
बाजार समिती आहे बार्शी, आवक आहे नव्वद, कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार, जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार. माजलगाव बाजार समिती, आवक आहे एकशे एकोणसत्तर, कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार शंभर ते जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार दोनशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये. बाजार समिती आहे tuljapur, आवक आहे पन्नास, कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार दोनशे पन्नास ते जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण चार हजार दोनशे पन्नास. बाजार समिती आहे सोलापूर, आवक आहे अठरा, कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार, जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार तीनशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार एकशे तीस रुपये. बाजार समिती आहे लासलगाव, आवक आहे एकशे सदुसष्ट, कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार पाचशे ते जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार दोनशे शहात्तर, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार दोनशे एक्केचाळीस. लातूर बाजार समिती आहे, आवक आहे दहा हजार आठशे ब्याऐंशी, कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार दोनशे पंचवीस ते जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार तीनशे वीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार दोनशे ऐंशी रुपये. जालना बाजार समिती आहे, आवक आहे आठशे अठ्ठावन्न, कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार आठशे ते जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार दोनशे सत्तर, ते सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये. बीड बाजार समिती आहे, आवक आहे चौदा, कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार दोनशे साठ रुपये ते जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर भेटलेला आहे चार हजार दोनशे ऐंशी रुपये. हे आहेत आजचे बाजारभाव. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.
ये बाबूराव का स्टाइल है, तू ले.